कबनूर येथील अमन कला क्रीडा सांस्कृतिक व शैक्षणिक तरुण मंडळाच्या वतीनं हजरत मोहम्मद पैगंबर जयंती ईद ए मिलाद विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी लहान मुलांचं गायन, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, गरीब महिलांना साडी वाटप तसेच अमन गौरव पुरस्कार प्रदान कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे भाजपा इचलकरंजी शहराध्यक्ष श्रीरंग खवरे, सत्यराज टेक्स्टाईल पार्कचे चेअरमन कैशभाईचा बागवान, माणुसकी फाउंडेशन अध्यक्ष रवी जावळे, सरपंच सौ सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे उपस्थित होते. यात गायन, मुलांचा सत्कार व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप श्रीरंग खवरे व रवी जावळे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच गरीब महिलांना साड्या वाटप सरपंच सुलोचना कट्टी यांच्या हस्ते व कैशभाई बागवान यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर ॲडव्होकेट मेहबूब बांदार, अल्ताफ जकाते, डॉक्टर कल्पेश कोळी, इम्तियाज म्हैशाळे, रफिक नरंदेकर, राजू हजगर, ॲडव्होकेट अबिद बागवान, अमानुल्ला बर्चे, अभिषेक वाळवेकर या सर्वांना अमन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी कैशभाई बागवान, निलेश पाटील, रवी जावळे, सुधीर लिगाडे व जावेद फकीर यांनी मनोगत व्यक्त केली. सदर कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य सैफ मुजावर, समीर जमादार, डॉक्टर आसिफ फकीर, नजरुद्दीन मुजावर, जावेद इनामदार, शाफीर सय्यद, रमजान मुजावर, रमजान फकीर, पापालाल फकीर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी दिलावर पटेल, गणी मुल्ला, मुस्ताक मुल्ला, मंडळाचे अध्यक्ष दस्तगीर मुजावर, उपाध्यक्ष शाकीर शेख, सेक्रेटरी मुजीब चौगुले, खजिनदार मुआज मुल्ला व मंडळाचे सर्व सदस्य यांच्या संयोजनात पार पडला. पाहुण्यांचे स्वागत व प्रास्ताविक दिलावर पटेल यांनी केले व शेवटी खजिनदार मुआज मुल्ला यांनी आभार मानले. Marathi S न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.